नमस्कार, आज मी तुमच्यासाठी चविष्ट आणि हेल्दी चना चाटची रेसिपी घेऊन आलेली आहे. नक्की बनवायची कशी, चला बघूया. चना चाट बनवण्यासाठी घेतलेला साहित्य: मिरी घेतलेत मी 10 ते 15 दाणे, जिरा घेतलाय 1 चमचा, याची मी पावडर करून घेणार आहे. चाट मसाला घेतलाय 1 चमचा, 1 टमाटर घेतलाय बारीक कापून, 1 ते 2 कांदा घेतलाय बारीक कापून, थोडी कोथिंबीर, 2 मिरची आणि 1 लिंबू. मीठ लागणार आहे आपल्याला चवीप्रमाणे. हे मी काळे चणे घेतले, त्यांना रात्रभर भिजत घातले होते पाण्यात. आता तो पाणी मी काढून घेतलाय आणि त्याच्यात मी दुसरा पाणी घातलाय. भिजवले की चणे लवकर शिजतात म्हणून मी भिजत घातले, त्यांना मी आता उकडून घेणार आहे. आणि एक बटाटा घेतलाय. आता हे चणे आणि बटाटा आहे ना आपण कुकरमध्ये घालून घेऊ. हे बघा, मी पाणी पण त्याच्यासोबत घालते. आणि आपल्याला आता चणे आहेत ना गॅसवर उकडून घ्यायचे आहेत. अजून आपल्याला लागेल तसं पाणी घालायचं आहे आणि 4 ते 5 शिट्या चणे शिजेपर्यंत घ्यायचे आहेत. आपण आता गॅसवर लावून घेऊ. मी आता चणे आहेत ना उकडण्यासाठी गॅसवर ठेवलेत आणि त्याच्यात अजून 1 ग्लास पाणी घालून घेतलंय. मी 1 चमचा मीठ घालून घेणार आहे. आता चणे आहेत ना ते उकडत मी ठेवून देते. चणे आपले शिजेपर्यंत आपल्याला 3 ते 4 शिट्या घ्यायच्या आहेत. जर समजा 3 ते 4 शिट्यात काही चणे नाही शिजले तर आपण पुन्हा 1-2 शिट्टी घेऊ शकतो. आपण आता चेक करून बघू आपले चणे शिजलेत का. हे बघा, आपले चणे आहेत ना ते पूर्ण असे फुटलेत, म्हणजे चांगले शिजलेत. असेच शिजले पाहिजे चांगले. आपण ते आता काढून घेऊ. बटाट्या साईडला करून घेतला. आता मी चणे आहेत ना ते पाण्यातून काढून घेते. तो चाट आहे ना गरम गरमच खायला चांगला. हा बघा, आपले चणे काढून झालेत. हा पाणी जो राहिलाय ना तो आपल्याला सूप बनवण्यासाठी कामा येतो. आपल्याला सर्दी झाली असेल ना तेव्हा आपण तो सूप बनवून पिऊ शकतो. आणि सूपची रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी आता चणे आपले काढून घेतलेत आणि मी त्याच्यात काही मसाले घालून घेणार आहे. ते काही मसाले मी मिक्सरला फिरवून घेतलेत, ते तुम्हाला टाकताना मी दाखवणार आहे. हे बघा, सगळ्यात पहिला आहे ना आपण मिरी आणि जिरा ही पावडर केलेली मिक्सरला आणि ती त्याच्यात घालून घेणार आहे. हा बटाटा आहे ना आपण चण्यामध्ये उकडून घेतलेला आहे, त्याची मी साल काढली आणि बारीक केला त्याला थोडा, तो मी त्याच्यात घालून घेते. आता आम्ही चाट मसाला घेतलाय थोडासा, तो मी त्याच्यात घालून घेते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घालू शकता. हा मी काळा मीठ घेतलाय, तुमच्याकडे काळा मीठ असेल तर तुम्ही टाका, नसेल तर नाही टाकला तरी चालेल, पण काळे मिठाने टेस्ट जर चांगली लागते. आपण आधी मीठ घातलेले त्यामुळे चाट मसाल्यात पण मीठ असतो म्हणून थोडा कमीच मीठ घालते. आपण आता सफेद मीठ आहे तो थोडासा घालून घेणार आहे. चणे उकडताना आपण मीठ घातलेले म्हणून कमीच मीठ घालणार आहे. मी कांदा बारीक कापून घेतलाय, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घालू शकता. हा टमाटर आहे तो पण मी बारीक कापून घेतलाय, तो पण तुम्ही पाहिजे तसा तुम्ही घालू शकता. ही हिरवी मिरची घेतलेली मी, तिला मी बारीक केली ना का पूर्ण मिक्स व्यवस्थित होते, म्हणून मी तिला बारीक करून घेतले आणि ती त्याच्यात मी घालून घेतणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर हिरवी मिरची घाला, नाहीतर लाल मिरची पावडर घातली तरी चालेल. कोथिंबीर आहे बारीक करून घेतले, ती मी घालून घेते याच्यात. हा अर्धा लिंबू घेतलाय मी. हा पूर्ण साहित्य आता आपण मिक्स करून घेऊ. कॉर्न चाटचा पण मी व्हिडिओ बनवलाय आणि पापड चटणीचा पण बनवलाय, तुम्ही बघितला नसेल तर जाऊन बघा. मी तोपर्यंत मिक्स करते. आपला चना चाट आहे ना तयार झालेला आहे. चना चाट मिक्स करून झालेला आहे. कसा वाटतो कमेंट बॉक्समध्ये सांगा. बनवून खा आणि पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.